एक वही पहचान बाकी है। जिसने मिटा दिए जुल्म और गुलामी के कारवां, जिसने मिटा दिए जुल्म और गुलामी के कारवां, सच्चाई की एक निशान बाकी है। और यूं तो दुनिया में बिक जाता है, और यूं तो दुनिया में बिक जाता है ज़मीर हर चीज़ का, लेकिन अभी कलम की कीमत लगाना बाकी है.
पण आपली जी पत्रकारिता आपण करत आहोत त्याच्याबद्दल आपण स्वतः कुठेतरी एक दिवस थांबून त्याच्याबद्दल आपण नेमकं कुठे चाललो आहोत, आपण बरोबर दिशेने जातो आहोत का, कसं काय, याच्याबद्दल आपण स्वतः आत्मपरीक्षण करणं हे या निमित्तानं अपेक्षित आहे. आपलं दररोजचं काम असतं, ज्यांचं साप्ताहिक असेल त्यांचं आठवड्याचं काम असतं, पण पत्रकाराला काही अशी उसंत नसते. ज्या दिवशी सगळं बंद असतं त्या दिवशी सुद्धा पत्रकार हा काम करत असतो आणि तसं आपण सगळे करतात. तर पत्रकारितेचं स्वरूप आता जे झालेलं आहे ते खूप आता तुम्ही पाहिलं असेल की मीडिया जो आहे, सोशल मीडिया विशेषतः, त्याच्या माध्यमातून खूप वेगवान <clears throat> पद्धतीनं माहिती तिचं आदानप्रदान व्हायला लागलेलं आहे ना. ती माहिती जी दिली जाते त्या माहितीची विश्वासार्हता किती आहे. दुसरी गोष्ट, मी जी माहिती देतो आहे, मी माहिती प्रसारित करतो आहे, ती कितपत समाजाच्या हिताची आहे किंवा माझ्या माहितीमुळे उगाच काही वादविवाद तर होणार नाहीत ना, याची जबाबदारी आपण स्वतः घ्यायची आहे. स्वतः स्वतःवरती सेन्सॉरशिप करायची आहे. तर या दृष्टीने पत्रकारितेचे एकीकडे माध्यम हे वेगवान होत असताना दुसरीकडे आपली जबाबदारी जी आहे ती वाढते. जबाबदारी आपल्याकडे आता ती स्वतः आपल्याला घ्यावी लागणार आहे. ज्याच्या हातात मोबाईल तो पत्रकार, असं चित्र एकीकडे झालेलं असताना, <clears throat> म्हणजे मी काय कोणाला कमी लेखत नाही किंवा काही असं नाही, पण पत्रकारिता हिचं दुसरं नाव आहे जबाबदारी. ती जबाबदारी फक्त एकट्यापुरती नसून ती सगळ्या समाजाप्रती असते, आपल्या देशाप्रती असते, आपल्या राज्याप्रती असते. आपल्याकडनं आपल्या पत्रकारितेचा उद्देशच हा हिताचा असला पाहिजे, ज्यात बऱ्या वाईट दोघं गोष्टी जरी असल्या तरी त्याचा अंतिमतः हेतू हा समाजाला योग्य दिशा दाखवणं, राज्याला योग्य दिशा दाखवणं, वेळप्रसंगी शासनाला पण आपण योग्य दिशा सगळेजण दाखवत असतात. आपल्या सूचनांचं, आपल्या याचं शासन पण त्याचा स्वीकार करत असतं. पत्रकारितेचा हा उद्देश आहे. तर त्या उद्देशाबरोबर आपण चाललोय की नाही याचं आत्मपरीक्षण आपण सगळ्यांनी, म्हणजे माझ्या सकट आपण सगळ्यांनी करावं अशी अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा पत्रकार दिनाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.